असं तुमचा जाहीरनाम्यामध्ये भूमिका असली पाहिजे. आज आदोष आज उपोषण कराच, पण पुढची भूमिका आम्ही आमच्या ग्रामपंचायतीमध्ये घेतलेले, आमच्या सरपंचांनी सांगितलेले, तुम्ही कोणत्याही पक्षाचा झेंडा घ्या, तिकडे बाकी आम्हाला माहित नाही, पण आमच्या लोकांच्या वतीने ही भूमिका आहे. एक दोन तीन चार हे मुद्दे असतील, तुमच्या आमदारकीचा जाहीरनाम्यामध्ये जो टाकील त्याच्या मागे आमचं गाव उभं राहील. हा, आणि पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही त्याच्याकडून ही कामं करून घेणार. जर दगा फटका दिला तर आदिवासी काय असतो ते आम्ही त्याला सांगू पाच वर्षात काय असतो ते. ही भूमिका आपल्याला घ्यावं लागणार. जे खोटे त्याच्याशिवाय पाच वर्षामध्ये खोटे आदिवासी बाहेर नाही निघणार, तुम्हाला सांगतो. इथल्या आमदारांना जो जो कोणी आमदार असेल त्याला स्पष्ट आहे, आपले आमदार पस्तीस वर्षे कधी त्यांनी भूमिका घेतलेली आम्हाला कळतच नाही. आम्ही ज्यावेळेस बोलतो ते आमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही कशाला साहेबांच्या विरोधात, अरे साहेबांची भूमिका काय ते तर आम्हाला कळू द्या. भूमिकाच मांडत नाही काही, म्हणजे येस आहे का नो आहे, घ्यायचं किंवा नाही घ्यायचं हेच काही कळत नाही, आणि फक्त राजकारण करायचं. हे अतिशय वाईट परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो. आता निवडणुकीच्या तो काय सगळ्या तुमच्या पाईपलाईन मंजुरी झाल्या. अरे हे पंचवीस वर्षात धरण झालं तेव्हा तुम्हाला मिळायला पाहिजे. तुम्हाला वाटतंय, मला वाटतंय हिले हिलेतले इथे दहा लोकांची काहीतरी शेतकरी संघटना आहे, ती प्रयत्न करत होती पाईपलाईनसाठी, हेलपाट मारत होती. काय झालं, का नाही झाले? तुमचा एक बंधारा आहे, फक्त काय साधं लॉजिक आहे सरपंच साहेब, तुम्ही तुम विचार करायच्यावर, धरणाचं पाणी फक्त लिफ्ट करायचंय तुम्हाला तिथं स्टोरेजसाठी बंधाऱ्यामध्ये, आणि त्या बंधाऱ्यामधून तुम्हाला दोन्ही साईडला नियोजन करायचंय, काहीच नाहीये. आख इथलं सगळं बॅकवॉटर तुमचं बागायत होऊ शकतं आणि त्याला फार खर्चाची गरज नाही. आज जो खर्च होतो ना, इतकी वाईट परिस्थिती आहे तुम्हाला सांगतो, आपल्यासाठी खर्च होत नाही. सरपंच आहे तिथं अनेक लोक मान्यवर, मी सांगतो, हा फक्त निवडणुकीला खर्च करण्यासाठी, भ्रष्टाचार करण्यासाठी, लुटण्यासाठी होतो. तुमच्या समोरचं उदाहरण सांगतो. हा रस्ता किती वर्षापूर्वी झाला सांगा मला? तीन वर्षापूर्वी झाला, बरोबर आहे. त्याच्या अगोदर किती वर्षापूर्वी झाला? चार वर्षापूर्वी झाला साधारण. तो सात कोटीचा होता. म्हणजे याच्या दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस निवडणूक लागली पहिली, त्यावेळेस बोर्ड लावले होते दादांच्या प्रयत्नातून, साहेबांच्या प्रयत्नातून. आमच्या बोर्गरला इकडे साहेबांचा बोर्ड, इकडे दादांचा बोर्ड. सात कोटी रक्कम होती, आता पंधरा कोटीच्या वर गेली असं, बरोबर आहे. परत खराब झाला. पैसे कोणाचे गेले, कोणाची कात्री लागली? अरे कोट्यावधीचा खर्च होतोय, पण कोट्यावधीची लूट इथे होते, याच्यावर कधी कोणता आमदार बोलला नाही.
तुम्ही म्हणाल याच्याशी काय संबंध आहे? याच्याशी संबंध आहे ना, आपल्या खिशातला जर पैसा वाचला तर वेगवेगळे जे कर आपल्या खिशाला कात्री लावून केले जातात ते कमी होईल, गॅसचा दर कमी होईल. तुम्हाला आज आज तुम्हाला मी सांगतो, एक आठवत असेल सरपंच साहेब, पडकाई योजना जन्माला आली, सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक झाली. मी एका मध्ये सांगितलं थेट याच्याशी संबंधित येते हे धोरणात्मक. काय आम्ही म्हणणं होतो, पडकाई योजना मंजूर झाली त्यावेळेस आम्ही म्हणत होतो रोजगार हमीमधून पडकाईला पैसे टाका. कशासाठी म्हणत होतो? कारण ते आपण लोकांवरती काम करतोय, लोकांमध्येच करावं लागेल. दुसरी गोष्ट, आदिवासी सोबत इतर लोक पण शेतकरी आहेत, त्यांना पण त्या योजनेचा लाभ होईल, बरोबर आहे का नाही? हा एक भाग होता. त्यांनी काय केलं, न्यूक्लियस बजेटमधले पैसे टाकले. आम्ही खुश झालो पडकाईला पैसे मिळाल्यानंतर, पण हे आम्हाला माहीत होतं न्यूक्लियस बजेटमधून पडकाईला पैसे टाकल्यानंतर न्यूक्लियस बजेटच्या इतर ज्या योजना आहेत त्या चार योजनाला आपल्याला कात्री लागणार आहे, हे आम्हाला माहीत होतं. आम्ही कार्यकर्त्यांना समजून सांगत होतो रोजगार हमीमधून टाकायला सांगा, रोजगार हमीच्या बजेटला काही बंधन नसतं, जेवढे लोक काम करतील तेवढा पैसा मिळतो. पण आमच्या कार्यकर्त्यांना ऐकलं, मिळेल तर मिळू द्या. संधी साधूपणा तुम्हाला सांगतो, जो संधी साधूपणा आपल्या नेत्यांचा आहे त्याच्यामुळे आपण आज पिछाडीवरती आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे जे काही खोटे दाखले जे आहे, शिक्षण सगळ्या जागा ज्या बळकाव, एकूणच सगळी परिस्थिती आहे. मुद्दा क्रमांक मी तुम्हाला सांगितलं, एक नंबर काय आहे, आदिवासीचं जे प्रमाणपत्र आहे हे एकदा डिक्लेअर झालं का त्यांच्या नातेवाईकांना ते मिळायला पाहिजे. बोगस आहे ते एकदा अजेंड्यावर आले पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हा हा मुद्दा मी म्हणतोय का त्यांनी फसवणूक केलेली आहे, सरकारची फसवणूक केलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, बोगस बाहेर पाडले पाहिजे आणि तेवढ्या जागा रिक्त त्या ठिकाणी भरले पाहिजे. आणि म्हणजे हा धनगराचा प्रश्न राहतच नाही, बोगस आयडेंटिफाय झाला विषय संपला. आणि सगळ्यात महत्वाचं हे वातावरण का निर्माण केलं, हे शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. हे बघा, मी तुम्हाला सांगतो की इथं आपण एक समाज असा आहे, आदिवासी समाज असा आहे, इथं जे काही प्रस्थापित आता पडा पुढारी जे आहेत, ज्यांना एका विशिष्ट धर्माच्या नावाने राज्याची स्थापना करायची आहे, देशाची स्थापना करायची आहे, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण. मणिपूरचं काय झालं, दुसरा मणिपूर महाराष्ट्र करण्याचा परिस्थिती निर्माण झालेली आहे. बघा तुम्ही, आदिवासींच्या विरुद्ध आपण भांडतो कोणाच्या विरुद्ध, धनगरांच्या विरुद्ध. पण मुख्य आरोपी कोण येतं, जे धनगरांना चुकीचं मार्गदर्शन करणारे ते लोक येतं. ओबीसी ओबीसी मध्ये ओबीसी मराठ्यामध्ये वाद निर्माण कोणी लावलेला आहे? हा आज सांगा ना तुम्ही, नेत्यांनी लावलेले. मग जे शिकलेले आहेत, एज्युकेटेड आहेत, कोणाला आरक्षण देता येऊ शकतं, कोणाला नाही देता येऊ शकतं, यांना माहित नाही का? भूमिका स्पष्ट. पण काय आहे, खुर्चीसाठी संधी साधू राजकारण, खुर्चीसाठी फक्त संधी साधी राजकारणाची भूमिका. आणि म्हणून इथं ते निर्माण करायचं समाजात. मग मग काय म्हणायचं, आरक्षणात संपुष्टात आणा, आरक्षण बंद करा. आम्ही मला एकदा आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ओपनच्या असे सगळे पक्ष एक बैठकीमध्ये चर्चा चालली होती, ते म्हणले बा तुम्हाला तुम्हाला लय पैसा मिळतो म्हणले, लय योजना तुम्हाला.
असे म्हणत होते. बरोबर, त्यांना त्यांचं चुकीचं नाही ना, कारण त्यांच्या राजकीय नेत्यांना त्यांना तसं शिकवलेलंच आहे, त्यांची संस्कृतीच तशी त्यांनी त्यांच्या डोक्यात घुसवलेली. मी त्यांच्या बैठकीत सांगितलं, म्हणलं बरोबर आहे तुमचं, चुकीचं नाही म्हटलं, आम्हाला लई योजना, पण तुम्हाला सुद्धा आमच्यासारख्या योजना आहेत म्हटलं. ते म्हटलं कसं काय? म्हणलं बघा आमची लोकसंख्या किती, नऊ टक्के समजा आहे असं करा, किंवा दहा टक्के आहे, एक्स वाय झेड, आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणे तेवढे पैसे आम्हाला दिले गेले पाहिजे, बरोबर आहे. नऊ टक्केच फक्त आम्हाला दिले, ओबीसी असतील किंवा इतर ज्यांना आरक्षण आहे त्यांना तेवढे मिळतील. उरलेले पैसे कोणाचे आहेत म्हणलं, उरलेले पैसे कोणाचे आहेत म्हणलं, ते आदिवासीला नाही दिले जात. म्हटलं नऊ टक्के त्यात पाच टक्के सुद्धा आम्हाला मिळतील नाही म्हणला, त्याच्यातही वर्ग, मग उरलेल्या पैशाचं काय म्हणला, हिशोब मागा ना म्हणला तुम्ही. अरे जेवढ्या योजना आम्हाला मिळतात त्याच्या दुप्पट योजना तुम्हाला मिळतील, पण तुम्हाला काय सांगत आले, आदिवासींना योजना दिल्या जातात, आदिवासींना योजना जातात, आदिवासींना योजना दिल्या जातात, ज्यांना आरक्षण आहे एस सीना योजना दिल्या जातात, हे सांगत राहिले. पण उरलेल्या पैशाचं काय, तो कोण खातोय मलिदा, हा प्रश्न विचारू नये. म्हणून डायरेक्शन कोणाकडे फिरवायचं, आदिवासींकडे फिरवायचं. त्यावेळेस त्या कार्यकर्त्याचा आपला वर्गमित्रच होता कॉलेजचा, ते असंही काय म्हणलं, हा म्हणलं हे असंच आहे, तुम्ही तुमच्या नेत्यांना सांगा की बुवा जसं आदिवासींना नऊ टक्केच्या प्रमाणात योजना देतात, ठीक आहे, मी म्हणाल आरक्षण नसेल पण त्याच्या प्रमाणात तुम्हाला तुमचे नेते देऊ शकतात ना पैसे तेवढे, काय पन्नास टक्के साठ टक्के जो निधी आहे तो गेला कुठं पैसा. आणि हा तुम्हाला मी सांगतो की पूर्ण ही देशापासून तर खालीपर्यंत भ्रष्टाचाराची पूर्ण शोषणाची सिस्टीम असल्यामुळं आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावायची आणि आपली लूट करायची, ही जी काही सिस्टीम आहे याला आपल्याला कुठेतरी शह द्यावा लागणार आहे. एका आणि प्रामाणिकपणाची लढाई तुम्हाला सांगतो. का सांगतो, कारण इथल्या राज्यकर्त्यांना इथल्या देशातल्या मानवतेवरती जो संतांनी संप्रदाय चालवला, मानवतेवरती जर कोणी समाज जगत असेल तर तो आदिवासी समाज आहे. आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना फक्त आदिवासी लोकांविषयी धोका म्हणजे भीती वाटते की बुवा हे लोकांमध्ये जर फोडाफोडी नाही केली, ह्या लोकांनी जर एकजूट झाली तर आम्ही काही आमचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही. तुम्हाला सांगतो, ही राजकीय स्वप्न आम्ही पूर्ण करू शकत नाही. कारण काय होतं, इतर फुटू शकतात पैसे, लाची, सत्ता, संपत्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.